मित्रांनो, आज आपण pentagon बद्दल बोलूया. नाही, ते अमेरिकाचा pentagon नाही, मी एक स्वास्थ्य पंचकोण बद्दल सांगणार आहे. तर पंचकोणमध्ये पाच बाजू असते. एक ध्यान, ध्यान करायचा. दुसरा आहे मंत्र, मंत्र साधना, आणि तिसरा प्राणायाम म्हणजे श्वासची प्रक्रिया, आणि व्यायाम, चौथा व्यायाम करायचा, Physical Exercise, आणि पाचवा आहे डाएट, म्हणजे काय खायचा काय नाही खायचा. हे संबंध आपण पंचकोण बद्दल सांगणार आणि डिस्कस करणार, आणि त्यामुळे एक परफेक्ट स्वास्थ्य नैसर्गिक विकल्पांनी मिळणार. Yes, thank you.